क्षेत्ररक्षण करण्याची.
तो घरी गेलो की काय? तो तिथं किरण
चला सरस्वती 11 ब आणि साखरी नाटे तिसऱ्या क्रमांकासाठी खेळवण्यात येणारा हा सामना बघूया.
तिसऱ्या नंबरला मी आहे, चौथ्या नंबरला मी आहे. अरे तू पण गेला रे.
चला तिसऱ्या क्रमांकासाठी होणारा हा पुढील सामना साखरी नाटे सरस्वती 11 ब.
ए तुला फोन कर ना, उठतो का बघू.
चला सलामीची जोडी मैदानात आलेली आहे. 3 षटकांचा सामना असेल तिसऱ्या क्रमांकासाठी. मीठगावाने आणि सरस्वती 11 अ हा फायनलचा सामना थोड्याच वेळात होईल. उत्कृष्ट असे दोन्ही फलंदाज मैदानात आलेले आहेत. सुशील आणि कौस्तुभ सलामीची जोडी मैदानात आलेली आहे. उत्कृष्ट अशी फलंदाजीची अपेक्षा आहे संघाला. जर तिसरा क्रमांक मिळवायचा असेल तर दोघांकडनं मोठ्यात मोठी धावसंख्या उभारण्याची अपेक्षा असेल संघाला.
सिच्युएशन नंतर घुस आतमध्ये तर मॅचची हे करू नको. तिसऱ्या टॉपिकची
पहिला षटक घेऊन येत आहे समित.
खेळायच्या नादात हे करू नको, ट्रॉफी घालवू नको.
सामना करतील सुशील. एक अष्टपैलू खेळाडू दोन्ही सरस्वती 11 ब संघाचे मैदानात आलेले आहेत. संघाला मोठे मोठे धावसंख्या उभारण्याची अपेक्षा आहे. समित याचा पुढचा चेंडू सुशीलसाठी मोठा फटका मारण्याच्या नादात
डबल डबल येतोय बघ,
फलंदाज
शाबाश रे, डबल येतोय, शाबाश भाई, डबल येतोय, डबल येतोय.
धावसंख्येत 2 निभर. धावसंख्या झाली 2.
ए कॉमेंट्री कर ना, कॉमेंट्री कर ना.
प्रोत्साहन द्या ना. तू राणे बॅटिंग साठी जाऊ नको, तू बॅट ठेव साईडला, प्रोत्साहन दे.
आवाज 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 नाही का?
चला दक्ष पंच हरेश नरसुरे आलेले आहेत, एक झोप काढून आले आहेत. चला सुशील सामना करतील समित्याचा. उत्कृष्ट असा टॅप मारलेला आहे, परंतु उत्कृष्ट असा स्वतःच्या गोलंदाजीवर उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण केलेलं आहे समित यांनी. पुढचा चेंडू सुशीलसाठी आणि अशा तऱ्हेने एक
पप्प्या लेफ्टीला येतो बॅट,
हलका चेंडू टाकला होता सुशीलला, परंतु दोन्ही फलंदाजांना एक धाव घेण्यात यश आलेलं आहे. धावसंख्या झालेली आहे 3. उत्कृष्ट असं षटक समित याचं आणि परंतु कौस्तुभ याला चेंडू काही समजलेला नाही, निर्धाव चेंडू.
पप्प्या भेटणार तुला, भेटणार भेटणार.
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे 3. पुढील संघाचं दुसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत आहे ईसा. बघूया सवितेच्या पहिल्या षटकात फक्त त्याने 3 धावा खर्च केलेल्या आहेत, परंतु पहिलाच चेंडू अवांतर टाकलेला आहे. धावसंख्येत 1 निभर, धावसंख्या झालेली आहे 4. ईसा याचा पुढील चेंडू सुशीलसाठी उत्कृष्ट असा चेंडू टाकला आहे आणि उत्कृष्ट अशी तिथे फलंदाजी केली. संघासाठी 3 धावा वाचवलेल्या आहेत क्षेत्ररक्षण करून. धावसंख्या झालेली आहे 5. उत्कृष्ट असा टॅप मारलाय कौस्तुभ यांनी, परंतु एका धाव समाधान मानावलं. धावसंख्या झाली 6. ईसा याचा पुढील चेंडू सुशीलसाठी. दोन्ही फलंदाजांकडून चौकाराची अपेक्षा आहे संघाला. निर्धाव चेंडू, चेंडू काही समजलेला नाही सुशील याला. बघूया पुढचा चेंडू ईसा याचा. परत एकदा धावसंख्येत 1 निभर, धावसंख्या झालेली आहे 7. ईसा याचा पुढील चेंडू कौस्तुभसाठी. डावखुरा त्याचा कौस्तुभ फलंदाज, परंतु मोठा फटका मारण्यात त्याच्या नादात कौस्तुभ बाद झालेला आहे.
सगळे गुंडाळावर झोप.
धावसंख्या झालेली आहे 7.
एक बॉल पण भेटणार नाही.
चला,
फर्स्ट मारतो.
संघाचं तिसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत आहे फारुख आणि पहिल्याच चेंडूवर सुशील क्लीन बोल्ड झालेला आहे. सुशीलची जागा सांभाळण्यासाठी
ए जर्की नाही, जर्की बिरकी नाही ना, जर्की जमणार नाही, थंडी लागताय मला.
राजेश भाऊ मैदानात आलेला आहे आणि त्याला थोडेसे कान मंत्र देताना नितीन. बघूया धावसंख्या तिथेच स्थिरवलेली आहे. धावसंख्या झालेली आहे 7.
जमणार नाही तिकडे.
तिसरं षटक प्रगतीपथावर आहे. तिसऱ्या षटकातील काही चेंडू झालेले आहेत आणि पुढील चेंडू राजेश भाऊसाठी याचा मोठा फटका, परंतु
चालेल, अरे खेळा.
फलंदाज धावबाद झालेला आहे. इथे धावसंख्या झालेली आहे 8. बघूया पुढील चेंडू.
No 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 no.
खेळाडूंनी बाहेरून काही बोलू नये, पंचांचा निर्णय अंतिम राहील. आपले दक्ष पंच आहे तिथे 3.
भाऊ शाबास शाबास. होय.
अरे यार भाऊ, ए अरे थांब ना, भाऊची विकेट ठेव ना यार.
चला शेवटचा चेंडू, धावसंख्या झालेली आहे 11 आणि अवांतर चेंडू, धावसंख्या 2 निभर, धावसंख्या झालेली आहे 13. धावसंख्या झालेली आहे 13. शेवटचा चेंडू तिसऱ्या षटकातील, सामना करतील आर्यन याचा. बघूया. आणि परत एकदा वाईट चेंडू आणि अवांतर धावेत 1 अशा एकूण 2 धावा मिळाल्या आहेत. धावसंख्या झालेली आहे 15. तिसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू, सामना करतील आर्यन. धावसंख्या झालेली आहे 15. आर्यन कडनं चौकाराची अपेक्षा आहे संघाला. बघूया आर्यन चौकार मारतो परत एकदा. धावसंख्या नो बॉल अंपायरने दिल्यामुळे धावसंख्या झालेली आहे 16. आर्यन संघाला अपेक्षा आहे आर्यन कडून चौकाराची. बघूया आर्यन काय करतोय पुढील चेंडूवर आणि एका धावेवर समाधान मानावं लागत आहे.
गेला गेला.
धावसंख्या झालेली आहे 17. विजयासाठी 18 धावांची आवश्यकता आहे 3 षटकामध्ये.
नाही ना बुटल्यार फुकटच्या 5 रन दिले.
विजयासाठी 18 धावांची आवश्यकता आहे. बघूया
हो, रनिंग झाला.
संघाचं पहिलं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत आहे कौस्तुभ. बघूया सामना करतील आतीर आणि आयन. विजयासाठी फक्त 18 धावांचं लक्ष आहे. जो संघ विजयी ठरेल हा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी असेल. पहिलाच चेंडू कौस्तुभ याचा आतीर याला आणि पहिल्याच चेंडूवर उत्कृष्ट असा टॅप मारून संघाचं खातं खोललेलं आहे 4 धावेने. धावसंख्या झालेली 4. विजयासाठी 18 धावांचं लक्ष आहे फक्त.
मस्त.
आणि दुसऱ्या चेंडूवर परत एकदा चौकार ठोकलाय आतिथ याने. 2 चेंडू, धावसंख्या झालेली आहे 8. एकूण विजयासाठी 18 धावांची आवश्यकता आहे साखरी नाटे या संघाला. पुढचा चेंडू, 3 चेंडूवर 3 सलग चौकार मारलेले आहेत आतिथ यांनी. धावसंख्या झालेली आहे 12.
तीन मुलाला प्राईज प्राईज नाही.
चला पुढील चेंडू कौस्तुभ याचा आतिथ याला. धावसंख्या झालेली आहे 12. उत्कृष्ट असा चेंडू टाकलेला आहे, निर्धाव चेंडू. धावसंख्या तिथे स्थिरावलेली आहे. धावसंख्या झालेली आहे 12. चला कौस्तुभ याचा पुढचा चेंडू आतिथ याला.
शॉट.
धावसंख्येत 1 निभर, धावसंख्या झालेली आहे 13. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे 13. विजयासाठी एकूण 18 धावांची आवश्यकता आहे. 10 चेंडू, धावा पाहिजेत 5. दुसरं षटक घेऊन येत आहे सुनील. बघूया सामना जिंकायचा असेल तर सुनीलला उत्कृष्ट अशी गोलंदाजी करावी लागेल. चेंडू आहेत 10, धावा पाहिजेत 5. आणि पहिल्या चेंडूवर उत्कृष्ट असा चौकार मारलाय आतिथ याने.
एक रन पाहिजे.
विजयासाठी फक्त 1 धावेची गरज आहे. उत्कृष्ट असा उलटा टॅप मारायचा प्रयत्न होता, परंतु तो फसलेला आहे सुनीलाचा.
कशी नाही देणार.
चला साखरी नाटे संघ हा तिसऱ्या क्रमांकाचा पारितोषिकचे मानकरी ठरलेले आहेत साखरी नाटे. चला सरस्वती 11 अ कर्णधार, सरस्वती 11 अ आणि मीठ गव्हाण्याचे कर्णधार नाणेफेकसाठी मैदानात यावे. चला फायनलचा हा अटीतटीचा सामना, पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक लक्ष लागलेलं आहे दोन्ही संघाचा. उत्कृष्ट असं पारितोषिक आहे. उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज, मालिकावीर.